नमस्कार, मी Megha Ugale पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत करते sunday breakfast and lunch सिरीजमध्ये. या breakfast ला मी बनवणार आहे idli आणि chuteny. तुम्ही म्हणाल हे काय वेगळं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी चटणीला एक वेगळ्या प्रकारची फोडणी देणार आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. इडलीचं बॅटर नेहमीप्रमाणे तीनास एक प्रमाण करून मी भिजत घातलं होतं आणि वाटून घेतलं आहे. त्यात थोडी मेथी टाकलेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि जसं आपल्याला इडलीला कन्सिस्टन्सी हवी आहे तसं आपण हळूहळू त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत आणि चांगलं आपण ढवळून घेणार आहोत. इडलीचं पीठ माझं खूप चांगलं फर्मेंटेड झालं होतं. त्यासाठी एक तुम्हाला मी टिप सांगते, थोडासा जो शिळा भात असतो ना तो तुम्ही इडलीच्या बॅटरमध्ये वाटताना टाका. इडलीचं पीठ खूप चांगलं फर्मेंटेड होतं, तुम्ही आता पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. इडलीच्या प्रत्येक भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि इडलीचं बॅटर त्याच्यामध्ये भरलेलं आहे आणि आपण दहा मिनटं मध्यम आचेवरती इडल्या वाफर वाफवणार आहोत. आता जोपर्यंत आपल्या इडल्या होत आहेत तोपर्यंत आपण इथे चटणीची तयारी करून घेणार आहोत. chuteny ही वेगळ्या पद्धतीची आहे. चटणीसाठी मी ओलं खोबरं, शेंगदाणे, कांदा, चिंच, आलं, लसूण, मिरच्या, जिरं हे सगळं घेतलेलं आहे आणि थोडासा कांदा, शेंगदाणे. चटणीसाठी आपण मिक्सरला chuteny लावलेली आहे आणि बारीक करत आहोत. ही एक वेगळ्या प्रकारची chuteny आहे, त्याची फोडणी एक वेगळ्या प्रकारची आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दहा मिनटं झालेली आहेत आणि आपली idli एकदम छान आणि सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता idli चांगली फुगलेली आहे. आता आपण जसं मी तुम्हाला सांगितलं आपण एका वेगळ्या प्रकारची फोडणी देणार आहोत. सर्वप्रथम ही chuteny थोडी पातळ केलेली आहे मी आणि त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि चांगली ढवळून घेतलेली आहे. फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी जो बारीक चिरलेला कांदा होता तो चांगला फ्राय करून घेणार आहे. तुम्ही का जेव्हा अशी फोडणी द्याल ना तेव्हा chuteny एकला एक वेगळी चव येते, तुम्ही नक्की करून बघा. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय केलेला आहे. तुम्ही कढईत कढईतही करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट कढईत करून ही chuteny जी केलेली आहे त्याची फोडणी पण देऊ शकता, पण मी वरतून फोडणी दिलेली आहे. असा ब्राऊन झालेला आहे. आता आपण जिरं, मोहरी, लाल मिरची, कढीपत्ता, हिंग हे असं घातलेलं आहे फोडणीसाठी आणि थोडंसं जरा क्रिस्पी होईपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे.
आणि ही फोडणी आपण आता चटणीमध्ये टाकत आहोत. अतिशय सुंदर फोडणी झालेली आहे आणि खूप टेस्टी लागते अशी chuteny. आपली idli idli chuteny तयार आहे. थोडी पातळ chuteny केलेली आहे मी. तर या breakfast करायला. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या sunday breakfast, लंच आणि breakfast या सी सिरीजला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.